या राज्याचे नेते आमचे कोल्हापूर जिल्ह्याचे नेते माननीय दादा पाटील यांनी सहा महिन्यापूर्वी संभाजी आरडे यांना भारतीय जनता पार्टीची उमेदवारी देणार अशा पद्धतीची घोषणा केली होती त्या अनुषंगानं त्यांचे निश्चित माझ्याच पाठीमागं आहात आहेत त्यांनी निश्चित मला तशा पद्धतीचा सिग्नल दिलेला आहे आणि राजे दादा या सगळ्या प्रक्रियेत आहेत त्यांच्या आशीर्वाद मान्य धनंजय माडिक साहेब यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या आदेशानुसारच मी आज फॉर्म भरलेला आहे दादा तुम्ही आज उमेदवारी अर्ज होताना एक रॅली काढली एवढा हे सगळं बघून काय वाटतं गेले आठ ते दहा वर्ष मी निष्ठेने या मतदारसंघात काम करतोय गेले एक वर्ष सातत्यानं मी प्रत्येक मतदारापर्यंत पोचण्याचा प्रयत्न केला आहे वेगवेगळ्या माध्यमातून माझी पत्नी मी आणि माझा मुलगा असं आम्ही अख्खं कुटुंब या मतदारसंघात परिश्रम घेतो आहे या मतदारसंघातील तमाम मायबाप जनतेवर माझा विश्वास आहे या परिश्रमाला ते निश्चित न्याय देतील लोकांना भेटताय घाटीपेटी घेत आहे काय प्रतिसाद आहे लोकांचा देशात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे राष्ट्र लेवलवर आणि राज्य लेव्हलवर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ज्या योजना चालवल्या जातात त्या योजनांच्या माध्यमातून या सगळी जनता सगळे लोक समाधानी आहे आणि निश्चित तुम्ही बघितलं असाल मग सध्या महाराष्ट्रात सर्व नगरपालिका नगरपंचायत मध्ये भारतीय जनता पार्टी सत्ता आलेली आहे त्यामुळे निश्चित राधानगरीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर संभाजी आरडे जिल्हा परिषद सदस्य होणार आता उमेदवारी अर्ज तर आपण दाखल केला आहे पण असं वाटतंय की भारतीय जनता पार्टीकडून आपल्याला तुमच्या उमेदवारीतल्या घटक तुमचं जे आहेत त्यांनी पण उमेदवारी अर्ज केला आहे काय वाटतं आता या गोष्टीवर बोलण्या एवढा आम्ही मोठा नाही पण निश्चित संभाजी आरडे कमळ या चिन्हावर निवडणूक लढवणार आमच्या माध्यमातून तुमच्या सगळ्या मतदारसंघातल्या लोकांना काय आव्हान मायबाब म्हणून जनतेला मी एवढंच आवाहन करेन की देशामध्ये या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मान्य दादा पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मान्य धनंजय माडिक साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या परिसरातील जनतेनं या परिसरातील बरेचसेच प्रश्न आहेत जे राज्यस्तरावर केंद्रीय स्तरावर प्रलंबित आहेत माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जर तुम्ही न्याय दिलात तर निश्चित ते मोठमोठे प्रश्न आहेत जे या राज या परिसराच्या विकासासाठी मूलभूत ब बदल करणारे होतील आणि तो त्या प्रश्न सोडवण्यासाठी किंवा या त्या सर्व मूलभूत गरजा ज्या आहेत आमच्या परिसरातील संदर्भात जास्त असतील अनेक आहेत रस्त्यांच्या आहेत इतर गोष्टी आहेत ज्या सगळ्याच मला मार्गी लावायच्या आहेत राधारी पर्यटनच्या दृष्टीनं मला काम करायचं आहे आणि या सगळ्या दृष्टीनं आणि गोरगरीब जनतेसाठी मला करायचं आहे या सगळ्यासाठी मला निश्चित या परिसरातील जनतेनं न्याय द्यावा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला मी एक सामान्य कार्यकर्ता आहे अहोरात्र तुमच्यासाठी उपलब्ध असणारा कार्यकर्ता आणि जनतेने मला न्याय द्यावा आणि मी त्या पदाला शंभर टक्के कारण मी एक सामान्य कार्यकर्ता आहे माझ्याकडे कुठलंही पद नाही मी फुल टाईम जिल्हा परिषदचं काम करू शकतो <laughs> इतर उमेदवार आहेत त्यांना पर्यायी व्यवस्था आहेत आणि त्यांच्याकडे इतर कामं आहेत इतर व्यवस्था आहेत त्यांच्याकडे आणि इतर त्यांना ते पार्ट टाईम जिल्हा परिषद राहतील पण संभाजी अर्डे हा फुल टाईम जिल्हा परिषदेचा काम करेल त्यामुळे संभाजी आरडेलाच लोकांनी निवडून द्यावं